नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. प्रसिद्ध अभिनेता sandip pathak यांना राम नगरकर कला गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस न सन्मानित करण्यात येणार आहे. हा पुरस्कार राम नगरकर कला अकादमी आणि बेलवलकर सांस्कृतिक मंच यांच्या संयुक्त विद्यमाने हा प्रदान करण्यात येणार आहे. राम नगरकर कला गौरव पुरस्काराचे पाचवं वर्ष असून सोमवारी चौदा एप्रिल रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता नवी पेठेतील एस एम जोशी सभागृहात प्रसिद्ध नाटककार सतीश आळेकर यांच्या हस्ते अभिनेता sandip pathak यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. या पुरस्कारात अकरा हजार रुपये रोख रक्कम, प्रशस्तीपत्र आणि एकूण स्मृतिचिन्ह समाविष्ट आहेत. आषाढी वारीसाठी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा यंदा एकोणीस जून रोजी आळंदीहून पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे. सोहळा पाच जुलै रोजी पंढरपुरात पोहोचणार असून यंदा प्रस्थानाला गुरुवार आल्यानं दर गुरुवारी होणारी पालखीची मंदिर प्रदक्षिणा झाल्यानंतर म्हणजेच रात्री आठ वाजता मुख्य प्रस्थान सोहळा सुरू होणार आहे, अशी माहिती प्रमुख विश्वस्त योगी निरंजनाथ यांनी दिली आहे. दरम्यान पालखी मार्गावर लोणंद येथे दोन दिवसाच्या मुक्कामाबाबतचा निर्णय प्रलंबित असल्यानं अंतिम वेळापत्रकासाठी वारकऱ्यांना प्रतीक्षा करावी लागणार आहे. काँग्रेस नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या विरुद्ध दाखल केलेला मानहानीचा खटला समन्स ट्रायल म्हणून चालवला जाणार आहे, असा निर्णय पुण्यातील न्यायालयानं काल दिलाय. हिंदुत्ववादी विचारवंत विनायक दामोदर सावरकर यांचे वंशज सात्यकी सावरकर यांनी मार्च दोन हजार बावीस मध्ये लंडनमध्ये केलेल्या भाषणादरम्यान गांधींनी केलेल्या वक्तव्यावरून हा खटला दाखल केला होता. विशेष न्यायदंडाधिकारी अमोल शिंदे यांनी सहा पानांच्या आदेशात हा निर्णय दिलाय, ज्यामध्ये असं म्हटलंय की या प्रकरणात गुंतागुंतीचे कायदेशीर आणि तथ्यात्मक मुद्दे आहेत, जे जलद गतीने चालवण्याऐवजी पूर्ण खटल्याची आवश्यकता आहे. पुणे महापालिकेच्या मिळकत कराची काही हजार रुपयांची थकबाकी न भरणाऱ्या नागरिकांच्या घरासमोर महापालिका वसुलीसाठी बँड वाजवत असतात. मग सत्तावीस कोटी रुपयांचा मिळकत कर थकविणाऱ्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासमोर महापालिकेने बँड का वाजवला नाही, असा सवाल खासदार सुप्रिया सुळे यांनी विचारलाय. महापालिकेने अठ्ठेचाळीस तासात थकबाकी मिळकतीदारांना निर्णय न घेतल्यास महापालिकेत आंदोलन करण्याचा इशारा खासदार सुप्रिया सुळे यांनी दिलाय. सत्तेसाठी जे कोणी काँग्रेस सोडतायत त्यांच्या संदर्भात काही करू शकत नाही, मात्र जे पक्षात आहेत तेच काँग्रेसचे शिलेदार आहेत. पक्षासाठी वेळ देणाऱ्या नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचं काँग्रेस प्रदेशाध्यक्षाचं धोरण आहे. त्यानुसार येत्या काही दिवसात संघटनेत फेरबदल होतील, असं माजी गृहराज्यमंत्री पुण्याचे निरीक्षक सतीश उर्फ बंटी पाटील यांनी सांगितले. शहर जिल्हा काँग्रेस समितीची आढावा बैठक सतीश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आजी माजी आमदार, खासदार, नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांशी त्यांनी संवाद साधलाय. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या कर संकलन विभागाने मालमत्ता कराची वसुली करण्यासाठी गेल्या आर्थिक वर्षात जप्तीपूर्व नोटिसा देत मालमत्ता लाखबंद करणं, नळजोड खंडित करण्यासह विविध उपाययोजना केल्यानंतरही शहरातील एक लाख तीस हजार आठशे तीन मालमत्ता धारकांनी कराचा भरणा केला नसल्याची बाब समोर आली आहे. या मालमत्ताधारकांकडे चारशे पस्तीस कोटी रुपयांची थकबाकी आहे. दीनानाथ रुग्णालय प्रकरणानंतर खासगी रुग्णालय संदर्भात महापालिका अलर्ट मोडवर आली आहे. रुग्णांकडून कोणतेही डिपॉझिट घेऊ नका अशी नोटीस पुणे महापालिकेकडून सगळ्या खासगी रुग्णालयांना बजावण्यात आली आहे. आधी उपचार करा आणि नंतर पैसे मागा अशा संदर्भातले आदेश प्रत्येकी खासगी रुग्णालयाला देण्यात आलेत. पुणे महापालिकेने शहरातील सर्व खासगी रुग्णालयांना रुग्णांवरील तातडीच्या उपचारासंदर्भात नोटिसाही पाठवल्यात. पुण्यातील कोथरूडमधील अर्श नावाच्या युनिसेक्स सलूनमध्ये एका हिंदू मुलीला सलून मालक जावेद यानं कलमा पठण करायला लावल्याची घटना घडली आहे. ही घटना बाहेर कोणाला सांगू नये यासाठी संबंधित तरुणीला एक लाख रुपये देण्याचा प्रयत्न देखील करण्यात आलाय, अशी माहिती पुणे भाजप महिला मोर्चाच्या उज्ज्वला गौंड यांनी दिली आहे. इतकंच नाही तर त्या तरुणीचं लग्न लावून तिचं धर्म परिवर्तन देखील केल्याचा आरोप त्यांनी केलाय. यासंबंधी कार्यकर्त्यांनी संबंधित व्यक्तीला बेदम चोप देत कोथरूड पोलीस स्टेशनच्या हवाली केलंय. गरवारे महाविद्यालयाच्या परिसरात आज सकाळी अचानक वाऱ्याच्या जोरामुळे एक मोठं काटेरी झाड कोसळले. या दुर्घटनेमुळे परिसरात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. काही नागरिक जखमी देखील झालेत. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून झाड कोसळण्याच्या ठिकाणी गरवारे महाविद्यालयासोबतच एक रुग्णालय आणि खाऊ गल्ली असल्याचं तेथे नेहमीच मोठी वर्दळ असते. झाड कोसळल्यामुळे काही दुचाकी आणि चारचाकी वाहनांना नुकसान पोहोचलं असून घटनेनंतर तात्काळ अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं होतं. वैमनस्यातून टोळक्याने दोघांवर तीक्ष्ण शस्त्रांनी वार केल्याची घटना समोर आली आहे. यामध्ये दोन तरुण गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. ही घटना कात्रज परिसरातील आंबेगाव येथे घडली आहे. ओंकार सुनील ढेबे, अनुज शिवराज लोखंडे, अमन जाफर शेख, रामेश्वर जाधव, आदित्य जालिंदर शिंदे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. तर यश खंडू कांबळे, सार्थक उर्फ ओम नितीन पंडित अशी जखमी झालेल्यांची नावं आहेत. या प्रकरणी आंबेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली आहे. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.